नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. अंबरनाथ शहरात देखील आजचा दिवस मोठ्या जल्लोषात पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी अंबरनाथमधील समस्त आदिवासी बांधवांची भेट घेतली. तसेच अंबरनाथ तहसीलदार येथे सर्व समाज बांधव जमले असून त्यांच्याकरिता जेवणाची सोय देखील करण्यात आली. या प्रसंगी सर्व आदिवासी बंधू आणि भगिनींनी जागतिक आदिवासी दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी आदिवासी ठाणे जिल्हा प्रमुख नगरसेवक संदीप लोटे, शिवसेना महिला आघाडीच्या अनिताताई लोटे, भाजपाचे संदीप विशे, समाजसेवक प्रकाश नलावडे, आदिवासी संघटनेचे शशिकांत भालेराव, दिलीप सोनकांबळे, गुलशन वाघे, अश्विनी पवार, सुरेश वाघे, बंधू नागवंशी, एकनाथ वरघडा, संतोष जाधव, नितीन मुकणे, सूरज वाघे, अनंता जाधव तसेच मोठ्या संख्येने आदिवासी बांधव यावेळी उपस्थित होते. Bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.